त्वचेवर दिसणारी म्हातारपणाची लक्षणं चेहऱ्याचं सौंदर्य कमी करण्याचं काम करतात. प्रत्येकाला वाटत असतं की त्यांची त्वचा नेहमीच तरुण आणि फ्रेश दिसावी, पण आपल्याच काही चुकांमुळे हे शक्य होत नाही. आपल्याला सुद्धा वाढत्या वयातही त्वचा तरुण ठेवायची असेल तर काही फेस पॅक यात आपली मदत करू शकतात. आज अशाच एका अँटी एजिंग म्हणजेच त्वचेचं वय कमी करणाऱ्या फेस पॅकबाबत आपण बघणार आहोत. कशापासून बनवला फेस पॅक? बाहेर पार्लरमध्ये पैसे खर्च न करता घरीच अँटी एजिंग फेस पॅक तयार करण्यासाठी आपल्याला ॲव्होकाडो आणि ओट्सची गरज भासेल. आधी ॲव्होकाडो बारीक करा, त्यानंतर ओट्सही बारीक करा. एका वाटीमध्ये दोन्ही गोष्टी टाकून चांगल्या मिक्स करा. तयार झालेली ही पेस्ट फेसपॅकसारखी चेहऱ्यावर लावा. हा फेसपॅक पूर्ण चेहऱ्यावर चांगल्या पद्धतीनं लावा. पंधरा ते वीस मिनिटं हा फेसपॅक असाच चेहऱ्यावर लावून ठेवा. वीस मिनिटानंतर चेहरा कोमट पाण्यानं धुवा. आठवड्यातून एक ते दोन वेळा हा फेसपॅक वापरू शकता. महत्त्वाची बाब म्हणजे हा फेसपॅक चेहऱ्यावर लावण्याआधी पॅच टेस्ट नक्की करा. कसा मिळतो फायदा? आवाकाडोमधील व्हिटॅमिन सी त्वचेसाठी खूप फायदेशीर ठरतं, तर ओट्समधील तत्वांनी त्वचा टाईट होते आणि तरुण दिसते. तसेच या फेसपॅकमधील तत्वांनी कोलेजनचं उत्पादन भरपूर वाढतं. आवाकाडोचा आणि ओट्सच्या या फेसपॅकनं त्वचा तरुण तर दिसतेच, सोबतच त्वचेचा रंगही खुलतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.